हीरासिंग वंजा, देवीदास चव्हाण, चतरसिंग बाटळे, विकास तंवर, इंद्रजित पवार यांनी समोर यायचं आहे. त्यांनी बाजूला थांबायचं आहे. आपण स्टेज खाली करायचं आहे.
बोलो, बोलो सेवालाल महाराज की
जय। शेवटचा सत्कार बाहेर गावावर। Hello.
Hello.
Hello. Sevalal.
समंदर से मिलने का, लेकिन समंदर किसी से जाकर नहीं मिलता और हमारे वो किसी से भी मिल लेते।
मला वाटतं इतक्या वर्षांमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून पहिल्यांदा बंजारा समाजासाठी अतिशय चांगल्या योजना या सरकारच्या माध्यमातून आणलेल्या आहेत, जेणेकरून हा भाग म्हणजे हा समाज म्हणजे जसा दऱ्याखोऱ्यात राहणारा समाज आहे. तांडे म्हटले म्हणजे पठार भागावर, उंच भागावर, डोंगरांवर राहणारा समाज आहे आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून त्या विकासापासूनही वंचित होता, हे आपल्याला निश्चित मान्य करावे लागेल. आणि म्हणून प्रत्येक तांड्याला रस्ता, त्याला महसुली दर्जा, त्याला ग्रामपंचायतीचा दर्जा लोकसंख्येनुसार हा देण्याचा निर्णय काही अटी शिथिल करून सरकारने या ठिकाणी दिलेला आहे. आपण म्हणजे सेवालाल महाराजांच्या नावाने तांडा समृद्धी योजना या ठिकाणी आणलेली आहे. प्रत्येक तांड्याला आम्ही आता 30 लाख रुपये त्याच्या बेसिकली काही कामं असेल त्याच्यासाठी देतो आहोत. अनेक तांड्यावर आता रस्त्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा आहे, लाईटांचा असेल, गटारींचा असेल, हा आता मार्गी लागत चाललेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी समाजाने एक मोठा सत्कार माझा या ठिकाणी केला, कारण ते खातं माझं आहे की जवळपास 500 कोटी रुपये या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक तांड्याला आता 30-30 लाख रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचं डिस्ट्रीब्युशन व्हायला, वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे, बहुतांशी काम झालेलं आहे. आणि काही करून या तांड्यांना आता शहरांशी जोडायचं, शहरांशी जोडायचं म्हणजे ते पण कुठे विकासापासून वंचित राहता कामा नये, ही भूमिका सरकारने या ठिकाणी घेतलेली आहे. आणि म्हणून त्यांनी आज माझा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. मोठे साधू संत, सर्व तालुक्यातील प्रमुख मंडळी, पूर्ण तालुक्यातील या ठिकाणी या कार्यक्रमाला हजर होती आणि म्हणून मी त्यांचा आभार या ठिकाणी मानतो. मला वाटतं बंजारा समाजाला राज्यात आणि देशामध्ये एवढं मोठं तीर्थक्षेत्र हे मला वाटतं पहिलं त्या ठिकाणी होतं आणि एवढा मोठा खर्च हा पहिल्यांदा केला जातो आहे. 700 कोटी रुपये माझ्या खात्याच्या माध्यमातून मी स्वतः या ठिकाणी फाईल फिरवली. माननीय मुख्यमंत्री, माननीय आमचे विशेष करून देवेंद्रजी यांचा या संदर्भासाठी खूप आग्रह होता सुरुवातीपासून, तेव्हा दादा नव्हते आमच्यामध्ये, पण की या पोहरादेवी जी आमची बंजारा समाजाची काशी आहे, काशीच आहे, त्याला खूप मोठं मानाचं स्थान त्या ठिकाणी आमचं श्रद्धास्थान बंजारा समाजाच्या ठिकाणी आहे आणि त्याचाही त्या ठिकाणी विकास व्हावा, त्याचाही उद्धार व्हावा या भावनेतून आम्ही जवळपास 750, 700, 725 कोटी रुपये यासाठी ठेवलेले आहेत. अर्ध्याच्या वर पैसे या ठिकाणी त्याचा खर्चसुद्धा झालेले आहेत आणि येत्या 6 तारखेला, 6 सप्टेंबरला या ठिकाणी देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी या ठिकाणी कार्यक्रमाला उद्घाटनाला येणार आहे.